नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांना गुड आफ्टरनून. आज आपल्याकरिता एक आनंदाची बातमी घेऊन आलो आलो आहे. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा, सरळ सेवा परीक्षा दोन हजार पंचवीस नेमकी जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, या जाहिराती संदर्भात जे पद आहे, एकूण पदे किती असणार आहेत, पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा, अभ्यासक्रम काय असणार आहे आणि तुमची परीक्षा कोणत्या कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात आपण तुम्हाला माहिती सांगणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघणे गरजेचं आहे. तसेच जर आपण व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट किंवा जे डेमो पेपर आहे त्या संदर्भात तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. आपला जास्त वेळ न घेता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याकरिता अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा आणि अंतर्गत करिता बॅच स्टार्ट झालेली आहे आयसीडीएस आणि संगणक विषयासहित. यामध्ये टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केली जाणार आहे. तुम्हाला ई बुक नोट्स, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, टॉपिक वाईज एमसीक्यू लेक्चर जे आहेत अनलिमिटेड वेळा म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता लगेचच आपण जे एक्झाम आहे तुमची सरळ सेवेची अंगणवाडी मुख्य सेविका किंवा त्याला आपण सुपरवायझर म्हणतोय, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा दोन हजार पंचवीस सर्वांकरिता एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी ऑपॉर्च्युनिटी आहे. ज्यांचं दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये एक थोड्याफार मार्काने किंवा ज्यांचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे किंवा सिलेक्शन होणार नाही त्यांच्याकरिता जे एकूण पदे आहेत एकशे अठ्ठावीस पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, याचा सिलेबस बघणार आहोत. जी परीक्षा आहे तुमची कंपनी कोणत्या कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे त्याचा करार पण झालेला आहे टीसीएस कंपनी मार्फत. आता हा शेवटचा तुम्हाला चान्स असणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये जी जाहिरात आहे परीक्षेची अंतर्गतची अगोदर येणार आहे आणि ज्या सरळ सेवेची जी एकशे अठ्ठावीस पदाची आहे ती तुमची एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जे टार्गेट दिलेलं आहे राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शंभर दिवसामध्ये हा पूर्ण प्रोग्राम कंप्लीट करायचा आहे. म्हणजे तुमची जाहिरात येऊन परत परीक्षा कंडक्ट आणि जॉईनिंग पण यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघा आपण काय बघितलंय, एकूण पदे काय आहेत एकशे अठ्ठावीस आहे. त्यानंतर टीसीएस कंपनी मार्फत आणि एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे त्यानुसार तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. पुढचं बघूया आपण, तुमचा जो अभ्यासक्रम आहे, सिलेबस आहे परीक्षेचा, तो काय असणार आहे? पदवी उत्तीर्ण जो पात्रता आहे यामध्ये काय आहे, कोणत्याही विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील तुमची पदवी जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला ही परीक्षा करिता फॉर्म भरता येणार आहे किंवा परीक्षा तुम्हाला तुम्हाला देता येणार आहे. त्याकरिता तुम्हाला सर्वात महत्वाचं आहे ते डॉक्युमेंट. तर आपण अभ्यासक्रम बघणार आहोत. डॉक्युमेंट्स कागदपत्र महत्वाचे आहेत, कागदपत्रे आत्ताच काढून घ्यायचे आहेत, नसतील तर नॉन क्रिमिनलची डेट संपली असेल, एक्सपायर झाला असेल तर परत काढायचं आहे. डोमासाईल नॉन नॉन क्रिमिनल कॅटेगरीमध्ये असाल तर व्हॅलिडिटी, ओके, कास्ट व्हॅलिडिटी नंतर जर दिली सबमिट केली तरी चालते तुमचं जॉईनिंग, परंतु जर निघत असेल तर काढून ठेवायचे आहे. तुमच्या नावात बदल झाला असेल, मॅरेज मॅरिड मॅरिड असाल, मॅरेज सर्टिफिकेट काढायचं आहे किंवा गॅजेटमध्ये तुमची नावाची नोंद करायची आहे. परीक्षेच्या वेळेस तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत. दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएटची तुमची मार्कशीट, ओके, कोणी आणली नसेल विद्यापीठात तर घेऊन यायची आहे, कारण ही तुमची जाहिरात लवकर प्रसिद्ध होणार आहे आणि तुम्हाला फॉर्म पण भरणं लवकर भरायला वेळ कमी मिळणार आहे, परीक्षेकरिता पण वेळ कमी असणार आहे. हे झालं तुमचं डॉक्युमेंट, कागदपत्रे कागदपत्र कोणते लागणार आहेत आणि लवकरात लवकर तुम्ही आत्ताच काढून घ्यायचे आहेत. अभ्यासक्रमामध्ये जो तुमचा अभ्यास जुना सिलेबस आहे सरळ सेवेचा अंतर्गत थोडस वेगळा आहे, त्या ठिकाणचा आपण बघणार आहोत नेक्स्ट अपडेट मध्ये. यामध्ये बघा मराठी, इंग्लिश, त्यानंतर थर्ड सब्जेक्ट आहे जीके, ज्याला आपण जनरल नॉलेज किंवा सामान्य ज्ञान असं म्हणतो. चौथा आहे आयसीडीएस, त्यानंतर कम्प्युटर, पोषण अभियान, वरती लिहूया इकडं पोषण अभियान, पोषण आणि गणित बुद्धिमत्ता. ओके, तुम्हाला याचा पण सराव करणे गरजेचं आहे. आता हा शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता तुमचा पेपर टीसीएस कंपनी मार्फत घेतला जाणार आहे. मराठी दहा मार्काला आहे, इंग्लिश दहा, जीके वीस प्रश्न, त्यानंतर आयसीडीएस वीस प्रश्न, कम्प्युटर दहा, पोषण दहा आणि गणित बुद्धिमत्ता. जास्तीत जास्त तुम्हाला बुद्धिमत्ता विचारलं जाणार आहे वीस प्रश्न. आता या परीक्षेमध्ये एकशे दोन च्या जी परीक्षा आता सुरू झालेली आहे, कालच पेपर झाला आपण, आणि आपल्या क्लासमध्ये ज्या नोट्स आहेत मला किंवा शिकवलेलं आहे त्यामध्ये सगळे तुम्हाला क्वेश्चन विचारण्यात आलेले आहे. खूप चांगला अभिप्राय आउटपुट जे आहे विद्यार्थ्यांना छान प्रकारे मिळालेलं आहे, ज्यांनी बॅच जॉईन केली होती. आणि नोट्स आयसीडीएसच्या नोट्स मध्ये तर सर्व प्रश्न आलेले आहेत, योजना असतील किंवा ज्या आयोग असतील त्यामधनं. तर हे तुमचे शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता पेपर होणार आहे. यामध्ये थोडंसं त्यांनी ग्रुप लेवल टायमर असेल, पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचे दोन स्लॉट आहेत, सेक्शन ए आणि सेक्शन बी. पन्नास प्रश्न तुम्हाला पंचेचाळीस मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. आणि सर्वात महत्वाचं निगेटिव्ह सिस्टीम आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला खूप चांगला अभ्यास. इथं नसीब वगैरे आजमावायचं नाही, मी ऐंशी प्रश्न सोडतो, वीस डोळे झाकून तुम्हाला क्लिक करता येतील, तसं होणार नाही. निगेटिव्ह मार्किंग आहे, तुमचे मिळालेल्या मार्कामधनं मायनस होऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला खूप छान प्रकारे अभ्यास करायचा आहे, कारण कॉम्पिटिशन पण आता बघा एकशे दोन पदाकरिता सत्याऐंशी हजार म्हणजे लाखाच्या जवळपास, एक लाखाच्या जवळपास फॉर्म आलेले आलेले आहेत. तर तुमची जी एकशे अठ्ठावीस पदाची जाहिरात आहे त्याला पण तेवढाच रिस्पॉन्स भेटणार आहे, जास्त फॉर्म कॉम्पिटिशन पण वाढणार आहे. तर याकरिता आज सिलेबस दिलेला आहे तुम्हाला, मार्किंग डिस्ट्रीब्युशन पण सांगितलेलं आहे, पात्रता पण सांगितलेली आहे. त्यानंतर वयोमर्यादा, ज्यांचं कॅटेगरीमध्ये असाल तर त्रेचाळीस किंवा ओपन मध्ये असाल तर अडतीस पर्यंत फॉर्म भरू शकता. अजून काय सांगायचं राहिलं होतं यामध्ये बघा, जो पहिल्यांदा तुम्हाला जो एकूण पदे सांगितलेले आहे, पात्रता सांगितली, अभ्यासक्रम आणि वयोमर्यादा संदर्भात पण आपण डिस्कशन केलेलं आहे. ओके, आपल्याला अजून जी महत्वाची बॅच स्टार्ट झालेली आहे तुमच्याकरिता, सरळ सेवेची जाहिरात येणार आहे आगामी, त्याकरिता रेग्युलर बॅच अंगणवाडी पर्यवेक्षिकेकरिता एकशे अठ्ठावीस पदाकरिता आयसीडीएस संगणक या विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे घेतले जाणार आहे. त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये पण अवेलेबल होणार आहेत. यासोबतच मेंटरशिप बॅच पण आहे, त्यामध्ये प्रिंटेड नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्याकरिता स्पेशल मेंटॉर प्रत्येक दहा विद्यार्थिनी मागे आणि पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, टेस्ट घेतल्या जाणार आहे, त्याचं टेस्टचं अनालिसिस पण तुम्हाला त्याच दिवशी घेतलं जाणार आहे. ओके, त्याकरिता जे बॅच आहे रेग्युलर बॅचचे तीन हजार रुपये आहे. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, आपल्या अकॅडमीशी कनेक्ट व्हायचं आहे, सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे अपडेट असतील किंवा जे लेक्चर आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ओके, नोटिफिकेशन येईल तुमच्या मोबाईलवरती. नेक्स्ट आपण अपडेट येणार आहे त्या संदर्भात पण तुम्हाला वेळोवेळी माहिती देणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, thank you.